जय गुरु ओंकारा, गुरु ओम, गुरु ओम. जय गुरु ओंकारा, गुरु ओम, गुरु ओम. ब्रह्मा शिव हरि नारायण ओम. ब्रह्मा शिव हरि नारायण ओम. हरि नारायण नारायण ओम. हरि नारायण नारायण ओम. जय गुरु ओंकारा, गुरु ओम, गुरु ओम. जय गुरु ओंकारा, गुरु ओम, गुरु ओम. ब्रह्मा शिव हरि नारायण ओम. ब्रह्मा शिव हरि नारायण ओम. गुरु नारायण नारायण ओम. गुरु नारायण नारायण ओम. जय गुरु ओंकारा, गुरु ओम, गुरु ओम. जय गुरु ओंकारा, गुरु ओम, गुरु ओम. आनंद मूर्ती जय गुरु आनंद मूर्ती जय गुरु गुरु नारायण नारायण ओम. गुरु नारायण नारायण ओम. जय गुरु ओंकारा, गुरु ओम, गुरु ओम. जय गुरु ओंकारा, गुरु ओम, गुरु ओम. ब्रह्मा शिव हरि नारायण ओम. ब्रह्मा शिव हरि नारायण ओम. गुरु नारायण नारायण ओम. हरि नारायण नारायण ओम. हरी नारायण नारायण ओम. श्री श्री नारायण नारायण ओम. श्री श्री नारायण नारायण ओम. जय गुरु ओंकारा, गुरु ओम, गुरु ओम. जय गुरु ओंकारा, गुरु ओम, गुरु ओम. जय गुरु ओंकारा, गुरु ओम, गुरु ओम.
वा, सगळे शांत झाले. इथं हसूरमध्ये स्वामी समर्थांचं सुद्धा सुंदर मंदिर आहे. बऱ्याच वेळा आपण इथं सत्संग केला, पण कधी स्वामी समर्थांचं एखादं भक्तिगीत म्हणावं असं कधी आठवलं नाही मला. आज ओंकार आले, त्यांनी आठवण केली, स्वामींचं एखादं गाणं म्हणूया आणि कार्यक्रमाची आपण सांगता करू. भैरवी रागातील हा अभंग आहे, बघूया जमते का.
वेगळा आवाज.
स्वामी कृपा कधी करणार, स्वामी कृपा कधी करणार,
स्वामी कृपा कधी करणार, स्वामी कृपा कधी करणार,
स्वामी कृपा कधी करणार,
स्वामी कृपा कधी करणार,
स्वामी कृपा कधी करणार,
स्वामी कृपा कधी करणार,
कृपा कधी करणार स्वामी, कृपा कधी करणार.
स्वामी कृपा कधी करणार.
मी अपराधी पापी तापी, मी अपराधी, मी अपराधी पापी तापी, अहंकारयुत संतापी, अहंकारयुत संतापी, दीन पतितया, दीन पतितया तव बाळाला उरी कधी धरणार स्वामी
कृपा कधी करणार स्वामी, कृपा कधी करणार स्वामी, कृपा कधी करणार.
स्वामी राया माझी काया,
स्वामी राया माझी काया, स्वामी राया स्वामी स्वामी राया स्वामी राया माझी काया.
स्वामी राया, स्वामी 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 राया माझी काया, आतुर झाली तुम्हा पहाया, आतुर झाली तुम्हा पहाया, या या आता उशीर कासया, या या आता उशीर कासया, दर्शन कधी देणार स्वामी, कृपा कधी करणार स्वामी, कृपा कधी
करणार
स्वामी, कृपा कधी करणार. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी. काही वेळ डोळे मिटूया सगळेजण, स्वतःशी एकरूप होऊया. काही क्षण गुरुपूजा, विठ्ठल मंदिरातील प्रसन्न चैतन्यमयी वातावरण, ऊर्जायुक्त सत्संग, त्यातील शब्द, सर्वातून जी ऊर्जा निर्माण झालेली आहे, जी ऊर्जा प्राप्त होत आहे, त्याकडे लक्ष घेऊन जाऊया. काही क्षण अगदी गहिरा विश्राम, काही वेळ श्वासाकडे लक्ष देऊया आणि शांत विश्राम. गुरुतत्वाप्रती कृतज्ञता व्यक्त करूया. अगदी मनापासून, अगदी मनापासून. आणि जेव्हा आपल्याला वाटेल स्वतःचा वेळ घेऊन अगदी संथ सावकाश गतीनं बुजून होऊ शकतो.
जय गुरुदेव. काही वेळ प्रमोद भाई आपल्याबरोबर सगळ्यांना साथ देईल आणि मग आपण आपण सगळेजण घरी काय.
छोटंसं त्यांचा सत्कार आपले हेमंत भाई आणि रमेश भैया करतील. येस.
ऑलरेडी लेट झालेला आहे, मी काही जास्त वेळ घेत नाही. तर सर्वप्रथम हसूर या गावामध्ये आज जो गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमामध्ये मला बोलवलं त्याबद्दल हसूरची संपूर्ण art of living team, Kumbhar sir, Poddar sir, Dilip Kamble sir, या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. ॲक्च्युली खरं तर ह्या भागामध्ये घरोघरी गुरुतत्व घेऊन जाण्याचं काम ही जी मंडळी करत आहेत त्या सर्वांचं मला खूपच कौतुक वाटतं. महादेव असतील, हेमंत सरांच्या थ्रू हसूरमध्ये पहिल्यांदा आर्ट ऑफ लिव्हिंग आलं, नंतर रमेश सरांनी त्यांचं घरच पूर्ण आर्ट ऑफ लिव्हिंगसाठी दिलेलं आहे ॲज अ श्री श्री ज्ञान मंदिर म्हणून. तर रमेश भाईंसाठी पण जोरात टाळ्या. त्याबरोबरच सगळी व्हॉलेंटियर टीम, प्रकाश भैया, शुभम सर, अजून बऱ्याच जणांची नावं मला माहीत नाही आहेत, पण तुम्ही बघितलं असेल ते घरोघरी जाऊन गुरुदेवांच्या ज्ञानाबद्दल सांगत असतात. Yes sir, no? Regular Sudarshan Kriya चालू असते, रेग्युलर काही ना काहीतरी ऍक्टिव्हिटी चालू असतात. तर खऱ्या अर्थाने आपल्याला गुरुपर्यंत पोहोचवण्याचं काम जर कोण करत असतील तर ही सगळी मंडळी आहेत जी निस्वार्थपणे समाजामध्ये आनंद पसरावा, गुरुतत्वाचा अनुभव त्यांना घेता यावा यासाठी धडपडत आहेत. Yes or no? Yes, very good. तर गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी फक्त एकच संदेश मी तुम्हाला देतो आणि थांबूयात, आज वेळ झालेला आहे. तर असं काही नाही की गुरु कोणी दुसरीकडे आहे किंवा आपल्यापासून दूर आहे, असं नाहीये. हे गुरुतत्व आपल्यामध्येच आहे. गुरु म्हणजे काय? जे सकारात्मकतेचं प्रतीक आहे.
जिथे नकारात्मकता अजिबात नाहीच आहे, असं तत्व म्हणजे गुरुतत्व. तर जेव्हा आपण साधारण मनुष्य जन्मामध्ये असतो त्यावेळेला काही ना काही नकारात्मक भावना आपण जीवनामध्ये अनुभवतो. Yes or no? Yes. पण हा आपला स्वभाव नाहीये. जर आपण आपल्या स्वतःमध्ये जर गेलो डीप मध्ये तर आपण पण सकारात्मकतेनेच भरलेलो आहोत. आपल्या आतमध्येच गुरुतत्व दडलेलं आहे. असं म्हणतात की अंतर्मुखी सदा सुखी. तर अंतर्मुखी का व्हायचंय, सत्संग का करायचंय? ज्या वेळेला आपण अंतर्मुखी होतो, आपण आपल्या आत्म्याकडे जाण्या जायला निघतो, त्यावेळेला आपल्या मनामध्ये, आपल्या बुद्धीमध्ये, आपल्या स्मृतीमध्ये किंवा अहंकारामध्ये ज्या काही नकारात्मकता आहेत, कधी कधी आपल्याला राग येतो, कुणाबद्दल तरी द्वेष निर्माण होतो, कधी कधी आपल्याला भीती वाटते, कधी कधी आपला अहंकार दुखावला जातो, भूतकाळात घडलेल्या गोष्टींच्यामुळे आपल्याला दुःख होतं. तर ह्या ज्या सगळ्या नकारात्मक गोष्टी आहेत त्या वरवरच्या आहेत. आणि ज्या वेळेला ह्या आध्यात्मिक मार्गाच्या माध्यमातून या नकारात्मकतेपासून आपण सकारात्मकतेकडे जातो त्यावेळेला आपण स्वतः गुरु बनतो. तर नॉर्मली असं म्हणतात की जे शिक्षक आहेत, जे गुरु आहेत, त्यांना आपण गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. पण आपले गुरुदेव एवढे करुणामय आहेत, ते म्हणतात की प्रत्येक व्यक्तीमध्ये गुरुतत्व आहे आणि प्रत्येक व्यक्ती कुठल्या ना कुठल्या प्रसंगामध्ये कोणाला तरी मार्गदर्शन करत असतो. त्यामुळं आजचा हा जो दिवस आहे तो आपल्या आतील गुरुतत्वाला जाणून घेण्याचा दिवस आहे. अजून सोप्या भाषेमध्ये मी सांगतो आणि थांबतो की बघा, आपण जीवन जगत असताना सगळं काही बदलत आहे, होय की नाही? बघा, आपण लहानाचे मोठे झालो, आपलं शरीर बदललं, आपलं मन बदलत राहतंय, मनातील विचार बदलतात, भावना बदलतात, एकमेकांच्या बद्दलचे आपले जे विचार आहेत, आपला जो समज आहे तो बदलत राहतो, होय की नाही? आपल्या आजूबाजूची परिस्थिती बदलते, सगळं काही बदलत आहे. पण असं एक तत्व आहे की जे कधीच बदलत नाही.
जे आकाशासारखं आहे. बघा, या विश्वामधल्या सगळ्या गोष्टी आकाशामध्ये घडतायत, सगळं बदलत आहे, पण आकाश कधी बदलतंय का? नाही. तर तेच आकाश तत्व आपल्यामध्ये आहे आणि तेच गुरुतत्व आहे. आता गुरुपूजा करत असताना आपण म्हणालो की अखंड मंडलाकारम व्याप्तम येन चराचरम, हे गुरुतत्व जे आहे ते अखंड एकदम चराचरामध्ये पसरलेलं आहे आणि त्याची व्याप्ती अनंत आहे आणि तेच गुरुतत्व आपल्यामध्ये देखील आहे. तर या आध्यात्मिक मार्गाच्या सहाय्याने आपल्याला त्या गुरुतत्वापर्यंत पोहोचायचं आहे. आपल्या मनातील जी काही नकारात्मकता आहे तिला झिडकारून सकारात्मकतेकडे प्रवास करायचा आहे. मग आपण खऱ्या अर्थाने गुरुपौर्णिमा साजरी केली असं होईल. तर एवढंच मी आवाहन करू इच्छितो की हसूर गावामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये आपले महादेव भैया, रमेश पाटील सर, दिलीप कांबळे सर, पोद्दार फॅमिली जे काही सगळी सेवा करत आहेत त्याच्यामध्ये तुम्ही देखील सहभागी व्हा आणि गुरुतत्व इतरांच्या जीवनामध्ये आणण्यासाठी आपण आज संकल्प घेऊयात. कशी आयडिया आहे? चांगली आयडिया आहे ना? येस. तर पुढच्या गुरुपौर्णिमेला ज्या वेळेला मी येईन किंवा अगोदर नंतर कधीतरी येईन त्यावेळेला मला असं जाणवलं पाहिजे की हा हॉल खूप कमी पडलाय. येस, इतक्या लोकांच्या पर्यंत आपण हे ज्ञान घेऊन जाऊयात. येस. तर परत एकदा या सर्व व्हॉलंटियर्स टीचर्सचे मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो, तुम्हा सर्वांनाही शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय गुरुदेव.
गावातील नागरिक, महिला वर्ग, युवक आणि वयोवृद्ध यांनी या कार्यक्रमामध्ये भाग घेऊन अंतःकरणाने अनुभवलेली शांती, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा खूपच प्रेरणादायी ठरली. आर्ट ऑफ लिव्हिंगमधून शिकवले जाणारे सुदर्शन क्रिया, योग, ध्यानधारणा आणि सकारात्मक जीवनशैलीचे महत्त्व यावर मार्गदर्शन केले. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने एकत्र येऊन साधना, सेवा आणि संघ यांचा संगम अनुभवण्याचा या कार्यक्रम आध्यात्मिक जागृतीचा केंद्र ठरला की सर. कार्यक्रमानंतर प्रेमपूर्वक भोजन प्रसादाचे आयोजन करण्यात आले, जेथे सगळ्यांनी एकोपाने बंधुभावाने भोजनाचा आनंद घेतला. गुरु म्हणजे प्रेरणा आणि प्रेरणा म्हणजे आयुष्याला दिशा देणारा प्रकाश. आजच्या या कार्यक्रमामुळे हसूर दुमाला गावातील प्रत्येकजण नवीन सकारात्मक ऊर्जेचे प्रेरित झाले की. मग मित्रांनो, कसा वाटला आमचा गुरुपौर्णिमेनिमित्त श्री श्री रविशंकरजी यांच्या आर्ट ऑफ लिव्हिंगचा कार्यक्रम? चांगला वाटला ना? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि शेअर करा. आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा की राव. इंस्टाला सुद्धा आपलं Mahesh Bagadi चॅनल म्हणून अकाउंट आहे आणि त्याला पण फॉलो करा की. जय गुरुदेव.